कागल तालुक्यातील लिंगनूर येथे शनिवारी पहाटेच्या सुरमा सुमारास एका अज्ञात रानटी प्राण्यानं केलेल्या हल्ल्यात कोक अठरा कोकरी ठार झाली असून सहा कोकरी बेपत्ता झाली आहेत. या घटनेनं स्थानिक मेंढपाळ सुखदेव अप्पासो शेळके, राहणार कागल, यांचे अंदाजे दीड लाख रुपयांचं आर्थिक नुकसान झालं आहे. ही घटना लिंगनूर येथील शेतकरी सचिन अप्पासो शेट्टे यांच्या शेतात घडली आहे. शेळके यांच्या मेंढ्या खतासाठी त्या शेतात दोन तीन दिवसांपासून थांबल्या होत्या. शनिवारी पहाटे चार ते पाच वाजण्याच्या दरम्यान तरसासारख्या रानटी प्राण्यानं हल्ला केल्याचं सांगितलं जातंय. घटनेची माहिती मिळताच यशवंत ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संदीप हजारे यांनी तात्काळ वनरक्षक ओंकार भोसले, श्री जगदाळे व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना संपर्क साधून घटनास्थळी पाठवलं. त्यांनी तात्काळ पंचनामा करून आवश्यक कारवाई सुरू केली. यशवंत ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर व जिल्हाध्यक्ष संदीप हजारे यांनी प्रत्यक्ष मेंढपाळांच्या तळाला भेट दिली. त्यांनी पीडित मेंढपाळाला धीर दिला व आवश्यक ते सर्व सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी यशवंत ब्रिगेड कोल्हापूर जिल्हा मेंढपाळ सेना अध्यक्ष माननीय सिद्धू दिवटे, प्रसाद कदम, बाजीराव रानगे, संतोष शेळके, सुकुमार शेळके यांच्यासह धनगर समाजातील अनेक बांधव व लिंगनूर गावातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रकारानं मेंढपाळांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून यशवंत ब्रिगेडनं वन विभाग व स्थानिक प्रशासनाकडे त्वरित उपाययोजनेची मागणी केली आहे. अशी घटना कोल्हापूर जिल्ह्यात वारंवार होत आहेत. यामुळे मेंढपाळ बांधवांचं अतोनात नुकसान होत आहे. एकीकडे वेगळी संकटं येत आहेत तर दुसरीकडे आर्थिक नुकसानीला मेंढपाळ बांधवांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे सरकारनं मेंढपाळ बांधवांच्या समस्यांकडे गांभीर्यानं पाहून समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, असं यशवंत ब्रिगेडचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर यांनी म्हटलं. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.